गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील महागाव येथे महसूल दिनाचं औचित्य साधून ग्राम महसूल अधिकारी एल एच टेंभरे यांनी वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलं होतं. महसूल सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्या शुभहस्ते महागाव मंडळातील ग्राम बोरी रोड ते जानवा नाला दरम्यान असलेल्या पांदन रस्त्यावर पन्नास वृक्षांची लागवड करून महसूल दिन साजरा करण्यात आला. यावेळी महागावचे सरपंच प्रभाकर कोवे, नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, उपसरपंच सुरेश पुस्तोडे, पोलीस पाटील गोटेफोडे तसेच महागाव महसूल मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.